गोवंश जनावरांची कत्तल करणारे व वाहतूक करणाऱ्या 13 आरोपींना महाड व पोलादपूर तालुक्यातून तडीपार करण्यासाठी महाड MIDC police ठाणेकडून प्रांताधिकारी यांना प्रस्ताव. आगामी सणवार व उत्सव कालावधीमध्ये हद्दीतील शांतता अबाधित राखण्यासाठी महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी सर्व गुन्हेगारांच्यावर कठोरात कठोर प्रतिबंधक कारवाई म्हणून रेकॉर्डवरील 13 आरोपींना महाड व पोलादपूर तालुक्यातून तडीपार करण्यासाठीचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी महाड यांच्याकडे सादर केले आहे. आगामी बकरी ईद सणाच्या अनुषंगाने बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांची कत्तल करणारे, गोवंश वाहतूक करणारे व गोवंश चोरी करणारे रेकॉर्डवरील एकूण 13 आरोपींना महाड व पोलादपूर तालुक्यातून तडीपार करण्यासाठी महाड उपविभागीय अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आले आहे. आरोपी सचिन सुरेश पवार, राहणार नवनाथ नगर, शिवाजी चौक, तालुका महाड. मोहम्मद दाऊद करबेलकर, राहणार वावे, तालुका पोलादपूर. अमोल अशोक पवार, राहणार गोंडाले, तालुका महाड. नितीन सुरेश पवार, राहणार नवनाथ नगर, शिवाजी चौक, तालुका महाड. गौतम धरणीधर दास, राहणार गणेशनगर, बिरवाडी, तालुका महाड. अशरफ अली लाडगे, राहणार वहूर, तालुका महाड. फैजुल्ला फजल अंतुले, राहणार चांडवे, तालुका महाड. बशीर मोहम्मद अंतुले, राहणार चांडवे, तालुका महाड. अब्दुल जब्बार महमूद पानसारी, राहणार चांडवे, तालुका महाड. सामियान इब्राहिम पानसारी, राहणार चांडवे, तालुका महाड. इम्रान अब्दुल कादिर दळवी, राहणार इसाने कांबळे, तालुका महाड. अब्दुल करीम अब्दुल कादिर दळवी, राहणार इसाने कांबळे, तालुका महाड. राज अनिल शेडगे, राहणार शेडगे कोंड, गोंडाले, तालुका महाड. या 13 आरोपींना महाड व पोलादपूर तालुक्यातून तडीपार करण्यासाठी महाड MIDC police ठाणेकडून उपविभागीय अधिकारी यांना प्रस्ताव सादर करण्यात आले आहे. Bureau report, Konkan Tak news, Mahad MIDC.